नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वातंत्र्य दिनाविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. तिरंग्याच्या सावलीत उजळले स्वप्न सारे, वीरांच्या रक्ताने लिहिले स्वातंत्र्याचे तारे. देशभक्तीच्या सुरात गुंजतो विजयगान, 15 ऑगस्टला नतमस्तक भारत महान, 15 ऑगस्टला नतमस्तक भारत महान. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व मान्यवर उपस्थित पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे एकत्र जमलो आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या मनात अत्यंत अभिमान आणि आनंद निर्माण करणारा आहे. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि स्वातंत्र्याची पहाट उगवली. आपलं स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेलं नाही. यासाठी लाखो देशभक्तांनी आपल्या आयुष्याची आहुती दिली. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू अशा असंख्य थोर व्यक्तींनी आपल्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र संघर्ष केला. त्यांच्या त्यागाची आठवण ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वातंत्र्याचा अर्थ केवळ परकीय सत्तेपासून मुक्त होणं एवढंच नाही, तर खरं स्वातंत्र्य म्हणजे आपल्या विचारांमध्ये, शिक्षणात, धर्मात आणि जीवनशैलीत स्वातंत्र्य. आज आपण मोकळेपणाने बोलतो, शिक्षण घेतो, हे सगळं त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे शक्य झालं आहे. आज आपण स्वतंत्र भारतात राहत आहोत, पण या स्वातंत्र्याची खरी किंमत आपण ओळखली पाहिजे. आपल्याला देशासाठी काहीतरी करून दाखवायचं आहे. शेतकरी, शास्त्रज्ञ, सैनिक, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक किंवा अधिकारी म्हणून देशसेवा करणं हे सुद्धा स्वातंत्र्याच्या रक्षणासाठीच असतं. आपण सर्वजण देशभक्ती, प्रामाणिकपणा आणि कर्तव्यनिष्ठा या मूल्यांना धरून राहिलं पाहिजे. आपले सैनिक सरहद्दीवर जागृत आहेत. आपण आपापल्या क्षेत्रात चांगलं काम करून भारताचा गौरव वाढवला पाहिजे. शेवटी एवढंच म्हणेन, स्वातंत्र्य मिळवणं कठीण होतं, पण ते टिकवणं त्याहून कठीण आहे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन ठरवूया की आपण चांगले नागरिक बनू, देशाच्या प्रगतीत योगदान देऊ आणि आपल्या भारत मातेला विश्वगुरू बनवू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.